हे स्थित्यंतर पाहत असताना खरं तर प्रश्न पडला जून दोन हजार बावीस मध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी नि निर्माण केलेली शिवसेना फोडण्यात आली आणि महाराष्ट्रामध्ये कधी न दिसलेली गोष्ट ही प्रत्येकाच्या तोंडी आली तोपर्यंत माहीत तो होते चप्पल विकत घेता होती कपडा विकत घेता येत होता मोबाईल विकत घेता येत होता आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेता येतात हे दुर्दैवी चित्र महाराष्ट्राने पाहिलं आणि पन्नास खोके हे तुमच्यापर्यंत पोचलं हे दुर्दैवी विचित्र महाराष्ट्रानं दोन हजार आणि त्यानंतर सुप्रियाताई ज्याचा कायम उल्लेख करतात तो आतापर्यंत बर्फाचे वेगवेगळे उपयोग माहीत होते पण आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वेगळा उपयोग बघितला आणि दोन जुलै मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली आणि उभ्या देशाला हा प्रश्न पडला कि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र या पद्धतीने पन्नास खोक्यात विकला जाणार या पद्धतीने इन्कम टॅक्स सीबीआय समोर गुडघे टेकणार की तो स्वाभिमानानं लढणार लोकसभेला तब्बल एकतीस खासदार निवडून देऊन महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलं आणि इंदापुरातून तब्बल सव्वीस हजाराची लीड देऊन तुम्ही सुप्रिया ताईंना लोकसभेत पाठवलं त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो कारण लोकसभेच्या दमदाटीचे व्हिडिओ बघितले होत असणारा शिविगाळ बघितलं आठवत ना एवढ्यात विसरायचं नाही कारण ज्याने जखम दिली त्याला सुट्टी नाही ही गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि त्यामुळे हे सगळं चित्र बघत असताना देशाचं लक्ष लागून राहिलं होतं बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे मग देशाच्या संसदेत गेल्यानंतर सुद्धा प्रत्येकाचं एक कुतूहल होतं आणि हे कुतूहल असताना तुम्ही केवळ खासदार निवडून दिला नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या डोळ्यातलं जे स्वप्न आहे ते स्वप्न स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहण्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आदरणीय सुप्रियाताईंच्या रूपानं तुम्ही संसदेत पाठवलं यासाठी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि हर्षवर्धन भाऊचं खरं तर मी स्वागत करण्याबरोबर त्यांचा एक चाहता म्हणून आभार मानतो भाऊ कदाचित तुम्हाला आठवत नसेल जुन्नरला शिवनेर भूषण पुरस्कार होता या शिवनेर भूषण पुरस्कार मला तुमच्या हातून मिळाला होता आणि त्यावेळी फेटा बांधणारा सापडत नव्हता आणि भाऊनी स्वतःच्या हाताने फेटा बांधला होता आणि मला अप्रूप या गोष्टीचं होतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांच्याकडे एक सुसंस्कृत नेतृत्व म्हणून पाहिलं जातं अशा नेतृत्वानं आपला सन्मान केला आणि आज आपल्या पक्षप्रवेशाच्या सोहळ्यामध्ये मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपलं कौ आभार मानतो आणि ते यासाठी कारण ही जी लढाई आहे ही लढाई केवळ विधानसभेची लढाई राहिलेली नाही ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची निवडणूक राहिलेली नाही ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक झाली ही महाराष्ट्र धर्म जपण्याची निवडणूक झाली कारण आज महाराष्ट्रातल्या तरुणाची ही परिस्थिती आहे आज तब्बल जवळपास साडेचार लाख कोटींची गुंतवणूक ही महाराष्ट्रातून हातो हात तुमच्या डोळ्यासमोरून काढून देण्यात आली काही ठिकाणी गुजरातला गेली परराज्यात गेली आणि माझ्या तरुणांच्या डोळ्यासमोरचा रोजगार हिरावून देण्यात आलाय आणि हा तरुण त्याच्या रोजगाराचा आज हक्क मागतो सर्वसामान्य शेतकरी बांधव त्याच्या शेतमालाच्या हमी भावाचा हक्क मागतोय माझी माता भगिनी ही सुरक्षित बहीण होण्याचा हक्क मागते फक्त लाडकी बहीण होऊन चालत नाही आधी बहीण सुरक्षित असली पाहिजे ही माझ्या भगिनीची आज खंत तुम्ही आज मोठ्या संख्येने आहात आणि मला माहिती आहे तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये अनेक संभ्रम आहेत कारण सरकार सांगते लाडकी बहीण पण कंची लाडकी बहीण हाच प्रश्न पडलाय कारण एक फुल दोन हाफच सरकार आहे एक फुल मुख्यमंत्री सांगतात मुख्यमंत्री लाडकी बहीण एक हाफ उपमुख्यमंत्री गुलाबी जॅकेट घालून सांगतात माझी लाडकी बहीण आणि एक हाफ उपमुख्यमंत्री सांगतात लाडका भाऊ लाडका देवा भाऊ नक्की योजना कोणाची हेच कळना झाले आणि मग माता भगिनीना हा प्रश्न पडलाय माननीय मुख्यमंत्री महोदयांचा एक व्हिडिओ बघितला या योजनेसंदर्भ योजनेला कोणाचाही विरोध नाही तुमच्या माझ्या खिशातलंच आहे तुमच्या माझ्या खिशातच परत येते त्यामुळे योजनेला अजिबात विरोध नाही पण माननीय मुख्यमंत्री महोदयांना जेव्हा विचारताना बघितलं जे आमच्या भगिनींना विचारत होते पंधराशे आले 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 मला माहित आहे तुम्ही मनातून विचारत होता तुम्ही काय खिशातून दिले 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 कारण पोरग जन्माला आल्यानंतर त्याला जे व्हॅक्सिन देतो त्या व्हॅक्सिन पासून ते माणूस गेल्यानंतर तिरडीवर जे कापड अंथरतो ना त्या कापडापर्यंत आपण जीएसटी भरत असतो आणि त्यातला पैसा हा इकडे वळवला जातो आणि हा पैसा वळवत असताना माननीय मुख्यमंत्री महोदय जर अशा पद्धतीनं माता भगिनींना केवळ पंधराशे रुपयाचं गाजर दाखवून त्यांचं भवितव्य आणि त्यांची सुरक्षिततेकडे लक्ष न देता गृहीत धरत असतील तर मग या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा आहे हे विसरता येणार नाही दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री सांगतात लाडका भाऊ जेव्हा लाडका देवा भाऊ हे वाचतो तेव्हा खरोखर हा प्रश्न पडतो आज महाराष्ट्रातल्या तब्बल चौसष्ट हजार महिला चौसष्ट हजार महिला या बेपत्ता बेपत्ताय चौसष्ट हजार महिला एकीकडे एक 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 बेपत्ता होत असताना दुसरीकडे बदलापूर सारखी घटना घडते परवाची बोबदेव घाटात घडली तशी घटना घडते कालची पिंपरी चिंचवडच्या तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो ही घटना घडते आणि जे गृहमंत्री आहेत त्या उपमुख्यमंत्र्यांच्या गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडतात आणि मग हा प्रश्न माझ्या माता भगिनींच्या मनात निर्माण होतो की माननीय गृहमंत्र्यांना लाडका देवा भाऊ लिहिण्याचा नैतिक अधिकार शिल्लक राहतो का दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री मग अशी भावे सरांनी उल्लेख केला आणि मग माता भगिनींच्या मनात हा प्रश्न पडतो जाकीट बदललं जाकिट घातलं म्हणून भाऊ लाडका होत नाही ज्या बहिणीने वर्ष राखी बांधली त्या बहिणीच्या संदर्भामध्ये लोकसभेच्या वेळी काय भूमिका होती हे सगळ्यांनी पाहिलं आणि जिने पंचेचाळीस पन्नास वर्ष राखी बांधली तिच्या बाबतीत भावाने अशी भूमिका घेतली तर अवघ्या पन्नास दिवसासाठी ज्यांनी राखी बांधली त्यांच्याविषयी नेमकी काय भूमिका घेतला जाणार हा प्रत्येकाला प्रश्न पडतो आणि हा प्रश्न पडत असताना खरंतर काल मी चित्र बघितलं म्हणजे या परिसरातले फार मोठे नेते मी वैयक्तिक टीका कधीच करत नाही पण काल मी चित्र बघितलं अकोल्यातलं आणि अकोल्यातलं चित्र बघितल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री खरं तर ताल धरून नाचताना मी बघितलं आणि खरोखर एक असं वाटलं की जेव्हा जंगलात फिरत असतो तेव्हा वाघ वाघ असतो जेव्हा वाघाला रिंगमास्टरच्या तालावं वा नाचावं लागतं तेव्हा जे चित्र समोर येतं तसंच काही आहे काय असं वाटून गेल्याशिवाय राहिलं नाही परवा बारामतीमध्ये एक विधान करण्यात आलं आणि त्यामुळे इंदापूरच्याही पोटात धस झाले बारामतीमध्ये एक विधान करण्यात आलं बारामतीमध्ये काही राज्य पातळीवरच्या नेत्यांनी सांगितलं म्हणे की आता निवडणूक लढावीशी वाटत नाही लढतील की नाही माहीत नाही अनेकांच्या चर्चा आहेत आमचे शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार ते म्हटले नेते आपल्याकडे लढायला येतात का काय हा प्रश्न पडलाय आणि हा प्रश्न पडला असल्यानंतर मग प्रश्न पडतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ही हा इतिहास आहे हे कायम याच सत्य आहे कि जर सेनापती गळ पटला तर सैन्यानं लढायचं कस हाच प्रश्न पडलाय आणि म्हणून बारामतीमध्ये स्टेटमेंट आल्यानंतर इथं इंदापूरच्या काही नेत्यांच्या पोटात धस्त झाले आणि हे धस्त होत असताना खरं तर आता तुमच्या प्रत्येकावर फार मोठी जबाबदारी ही जबाबदारी आहे कारण महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय आदरणीय जयंत पाटील साहेबांबरोबर जवळपास साठ पासष्ट मतदारसंघातून फिरलोय या साठ पासष्ट मतदारसंघातून शिवस्वराज्य यात्रा जाऊन आल्यानंतर एक चित्र समोर दिसतंय की महाराष्ट्रातल्या जवळपास ऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये कार्यकर्त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झालाय कारण आतापर्यंत अनेक कार्यकर्ते आपल्या आमदाराच्या नावापुढं दमदार आमदार नावा लिहित होते होते का नाही पण महाराष्ट्रातल्या ऐंशी विधानसभांमध्ये प्रश्न निर्माण झालाय का आता आमदाराच्या नावापुढं दमदार लिहायचं का गद्दार लिहायचा हा प्रश्न निर्माण झालाय आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे महाराष्ट्र चुकीला माफी करतो पण गद्दारी गाडल्याशिवाय राहत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा आणि ही गद्दारी जर गाडायची असेल तर चित्र काय सगळे आमचे पत्रकार बांधव बसले दोन जुलैला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली त्यानंतर अनेकांनी काळजीने फोन केले आता नेमकं का काय होणार आता कसं होणार आता पक्ष कसा टिकणार ही परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यावेळी चाळीस जण गेले आणि आज तब्बल चाळीस गेले त्याच्या ठिकाणी सोळाशे लोकांनी इच्छुक म्हणून पक्षाकडे अर्ज केले ही ताकद जर कुणाची असेल तर ते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची ताकद आहे आणि ही ताकद संपूर्ण महाराष्ट्राने ओळखली आणि ही ताकद ओळखत असताना आज पवार साहेब पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकच आवाज येतोय तो, तो म्हणजे आता तुतारी हातात घ्या कारण महाराष्ट्राला कळलंय ही तुतारी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही ही तुतारी विजयाची आहे ही तुतारी महाराष्ट्र धर्माची आहे आणि हर्षवर्धन भाऊ मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही ही विजयाची ही महाराष्ट्र धर्माची आणि ही स्वाभिमानाची तुतारी हाती घेतलीत याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करतो आभार मानतो अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय शिवराय